काँग्रेसचे अध्यक्ष व विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली. यामध्ये त्यांनी निवडणूक आयोग हा भाजपला कसा मदत करत आहे व मागील काही निवडणुकांमध्ये आयोगाने मतदार यादीत कसा घोळ घातलाय हे पुराव्यासह दाखवून राष्ट्रीय राजकारणात एकच खळबळ उडवून दिली. त्यांनी जरी निवडणूक आयोगावर आरोप केले असले तरी स्वायत्त असलेल्या आयोगाचा बचाव करण्यासाठी भाजपचे नेते व कार्यकर्ते सरसावल्याचे दिसून आले. याच पार्श्वभूमीवर शिरूर लोकसभेचे खासदार डॉ.अमोल कोल्हे यांनी एक कविता सादर केली असून मतदारांच्या मनात कसा संभ्रम निर्माण झालाय हे त्यांनी या कवितेतून व्यक्त केले आहे. ऐकूयात.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांनंतर अनेक प्रश्न निर्माण झाले होते. त्यातल्या काही प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळाली असण्याची शक्यता आहे. ही प्रेस कॉन्फरन्स जर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या एखाद्या माता माऊलीने पाहिली असेल किंवा एखाद्या लाडक्या बहिणीने पाहिली असेल तर तिच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या भावना व्यक्त करणारी ही कविता आहे जी तुमच्याबरोबर शेअर करतोय. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. तो होता इथं तवाच तो तिथं, तो होता इथं तवाच तो तिथं, एकाच टायमाला कसं जमल ग बाई. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. मुक्काम बी तोच अन पोस्ट बी तेच, मुक्काम बी तोच अन पोस्ट बी तेच, पर चार चार राज्यात कसं असल ग बाई. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. नाही सासरा सासू नाही दीर जाऊ, नाही सासरा सासू नाही दीर जाऊ, तरी खोलीत 50 जण होती म्हण बाई. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. त्यांनी दिला पत्ता ह्यांनी मारला शिक्का, त्यांनी दिला पत्ता ह्यांनी मारला शिक्का, पर कुणाच्या बाला पत्ता घावलाच नाही. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. त्यांनी फोटो काढला यादी व लावला, त्यांनी फोटो काढला यादी व लावला, मत पडलं पर फोटो दिसलाच नाही. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. त्याची पहिलीच बारी फारम 6 भरी, त्याची पहिलीच बारी फारम 6 भरी, निघालीच कशी तिथं 70ची बाई. काय बाई सांगू कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही.
ज्याला म्हणले पप्पू त्यांनीच हाणला टप्पू, ज्याला म्हणले पप्पू त्यांनीच हाणला टप्पू, मग लपवा छपवी एवढी सारवा सारवी कशा ग पायी? खाई त्याला खवखव चोराच्या मनी चांदन, खाई त्याला खवखव चोराच्या मनी चांदन, समधीच निवडणूक चोरली तर नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं नक्कीच चोरलं ग बाई, मत माझं नक्कीच चोरलं ग बाई. धन्यवाद.